जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय
जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व श्री स्वामी समर्थ भक्तांना आजचा दिवस आनंदात आणि शुभ जावो. आज आपण तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच वार रविवार. तर आज आपण या रविवार रविवारच्या दिवशीच राशी भविष्य बघणार आहोत. तर आपण मेष रास ते मीन राशी टोटल बारा राशींचं राशी भविष्य, त्यामध्ये आपण त्यांचं करिअर, आजचा दिवस आणि फायनान्स, प्रेम आणि शुभ अंक कोणता आणि शुभ रंग कोणता आणि मेन म्हणजे स्वामींचा संदेश काय आहे तुमच्या राशीचा, तर ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया आपण आजचं राशी भविष्य काय आहे. त्याआधी आपण पहिला आपण सर्वांसाठी एक स्वामींचा संदेश आहे आजच्या दिवशीचा, तो आपण बघणार आहोत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी काय म्हणतात, तर तुम्ही आजच्या दिवशी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ स्वामी समर्थांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ असं तुम्ही सकाळ, दुपार आणि संध्याकाळ म्हणा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जर तुम्ही ही स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच एक सकारात्मकता ऊर्जा तुम्हाला भेटू शकते आणि तुम्ही ऑलवेज सकारात्मक राहू राहाल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर स्वामी काय म्हणतात आजच्या दिवशीचा, स्वामी तुमच्यासाठी काय संदेश आहे? तर आजचा दिवस हा हा शांतता, संयम राखण्याचा आहे. जिथे मतभेद आहे तिथे शांतपणे उत्तर द्या. प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर आज लाभ दिसतील. अनपेक्षित ठिकाणावरून तुम्हाला मदत मिळू शकते. हा स्वामींचा संदेश आपल्या सर्वांसाठीच आहे. ओम श्री स्वामी समर्थ. चला तर मग जाणून घेऊया आजच्या राशी भविष्य काय आहे आणि तुमच्या राशीमध्ये आजचा दिवस कसा असेल. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींसाठी आजचा दिवस हा जुने प्रलंबित कामे पूर्ण होतील. वरिष्ठांकडून तुम्हाला नक्कीच कौतुक मिळू शकते. फायनान्स आर्थिक वाढ होऊ शकते. नवीन संधी मिळतील. आरोग्य ताण कमी करा. डोक्याची काळजी घ्या थोडीशी. प्रेम, जोडीदारांचे सहकार्य, गैरसमज दूर होतील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे तीन. तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात घाई करू नका, शांत चित्त ठेवा, परिणाम तुमच्या बाजूनेच आहेत. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींसाठी आजचा दिवस हा नवीन योजना सुरू करण्याचा चांगला दिवस आहे. तुम्ही जर एखादं काम जर हातामध्ये घेतलं असेल तर तुम्ही नक्कीच चालू करा, तर तुमच्यासाठी आजचा दिवस हा शुभ आहे. खर्चावर नियंत्रण, पण खर्चावर तुम्हाला नियंत्रण ठेवला ठेवावं लागणार आहे. आरोग्याची थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. पचनाशी तुम्हाला संबंधित काळजी घ्यावी लागेल.
प्रेम नात्यात गोडवा वाढेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे सहा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी म्हणतात, शब्दात गोडवा ठेवा, संवाद तुमचे काम साध्य करेल. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी आजचा दिवस हा एका वेळी जास्त कामे हाताळताना तुम्हाला संयम ठेवायचा आहे. तुमच्यासाठी फायनान्स छोटा परंतु स्थिर लाभ होऊ शकते. आरोग्य थकवा जाणवेल, तुम्हाला विश्रांतीची आज गरज आहे, त्यामुळे तुम्ही विश्रांती घ्या. प्रेम जुनी व्यक्ती संपर्कात येऊ शकते. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे पाच. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी म्हणतात, मन शांत करा, विचार स्पष्ट होतील आणि मार्ग मोकळा होऊन जाईल तुम्हाला. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींसाठी आजचा दिवस हा कामातील गोंधळ तुमचा दूर होईल. फायनान्स बचत वाढेल. आरोग्य ताणतणावापासून तुम्ही दूर व्हाल. प्रेम प्रेम आणि सौंदर्य वाढेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे दोन. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी म्हणतात, घरात शांतता ठेवा, त्यातूनच प्रगतीचा मार्ग तयार होईल. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींसाठी आजचा दिवस हा तुमचे नेतृत्व कौतुकास्पद राहील. तुमचं कौतुक होईल, सर्वजण करू शकतील. फायनान्स खर्च वाढू शकतो तुम्हाला. आरोग्य थोडासा ताणतणाव आणि डोकेदुखी होऊ शकते. प्रेम प्रेमात गोडवा निर्माण होईल. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, अहंकार सोडा, नम्रता तुमचा मार्ग अधिक उजळवेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे केसरी आणि शुभ अंक आहे एक. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींसाठी आजचा दिवस हा कामात सातत्याने तुम्हाला प्रगती दिसेल आणि प्रगती नक्कीच होईल. फायनान्स आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. आरोग्य त्वचेचा त्रास तुम्हाला संभवू शकते. प्रेम रुसवे फुगवे मिटतील. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, छोटा चुका मोठे परिणाम देतात आणि संयम आणि लक्ष ठेवा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे सात. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींसाठी आजचा दिवस हा एकदम उत्तम दिवस आहे. नवे प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी तुमचा दिवस आजचा शुभ आहे, तर तुम्ही आज नवीन जे असेल तर चालू करा. फायनान्स नफा मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य ताण कमी होईल. प्रेम नात्यामध्ये स्थिरता राहील. तुमच्यासाठी आजचा स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, बोलताना विचार करा, योग्य शब्द तुमच्यासाठी दार उघडतील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे सहा. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींसाठी आजचा दिवस हा महत्वाची जबाबदारी मिळू शकते. फायनान्स आर्थिक फायदा मिळू शकते. आरोग्य चांगलं ऊर्जायुक्त आरोग्य आहे, ऊर्जा वाढेल. प्रेम रोमॅन्टिक दिवस. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, धैर्य ठेवा, वेळ तुमच्या बाजूने फिरत आहे.
तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे नऊ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पुढची रास म्हणजेच धनुरास. धनुराशींसाठी आजचा दिवस हा प्रवास होईल तुमच्यात आणि कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश भेटेल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
फायनान्समध्ये तुम्हाला उत्पन्न वाढ होईल. आरोग्य, कंबर आणि पाठीकडे लक्ष द्यावे लागेल. प्रेम, जोडीदाराचा आधार. तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे, विश्वासाने चाललेला मार्ग नेहमी योग्य ठरतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे तीन.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पुढची रास म्हणजेच मकर रास. मकर राशींसाठी आजचा दिवस हा जिद्दीमुळे तुम्हाला यश नक्कीच मिळेल. फायनान्स, नवे आर्थिक स्रोत मिळतील. थोडी झोपेची काळजी घ्यावी लागेल तुम्हाला. प्रेम नात्यामध्ये प्रामाणिक चर्चा होईल. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, कष्टाला पर्याय नाही, तुम्हाला लवकरच फळ मिळेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे काळा आणि शुभ अंक आहे आठ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पुढची रास म्हणजेच अकरावी रास. अकरावी रास ही कुंभ रास आहे. कुंभ राशींसाठी आजचा दिवस हा नवीन कल्पना तुम्हाला यशस्वी होतील. तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला मिळून जातील. आरोग्य थोडी कमजोरी जाणू शकते.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जुन्या आठवणी तुम्हाला ताज्या होतील. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, नवीन विचार स्वीकारा, स्वामी मार्गदर्शन करत आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे चार. शेवटचीच म्हणजेच बारावी रास हा मीन रास आहे. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा ऑफिसमध्ये गैरसमज होऊ नयेत म्हणून तुम्हाला शांत राहायचं आहे, शांत राहायचं आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
फायनान्स खर्च वाढू शकतो. आरोग्य, शरीराला शरीराला विश्रांती द्यावी लागेल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
प्रेम हे थोडं अंतर चांगलं. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, भावनांवर नियंत्रण ठेवा, निर्णय शांततेत घ्या.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे सात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर आपण आज या व्हिडिओमध्ये मेष ते मीन रास अशा टोटल बारा राशींचं राशी भविष्य बघितलेलं आहे. तर तुम्ही बघा तुमची रास कोणती आहे आणि तुमचा दिवस आजचा कसा असेल. तर धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय.